नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये Blood Relation नातेसंबंध हा घटक पाहणार आहोत. प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये प्रत्येक परीक्षेमध्ये आपल्याला हा घट ह्या घटकावर एक किंवा दोन क्वेश्चन हे असतातच. आता नातेसंबंध या यावरची क्वेश्चन सोडवत असताना प्रथम आपण काय लक्षात घेतले पाहिजे, तर प्रथम आपण पिढ्या लक्षात घेतले जात पाहिजे. बघा, आपण स्वतः आपण स्वतः म्हणजे काय, आपण स्वतः जी आहे ती चालू असणारी पिढी, त्याला काय म्हणायचं, समांतर पिढी म्हणायचं. काय म्हणायचं, समांतर पिढी म्हणजे चालू असलेली पिढी. हम्म मग आपल्या अगोदर जी पिढी असते तिला काय म्हणायचं, म्हणजे आपले वडील हे काय झालं, आपल्या अगोदरची पिढी झाली. आपले वडील हे काय झाले, आपल्या अगोदरची पिढी झाली, त्याला म्हणायचं पहिली पिढी, आपल्या आधीची पहिली पिढी. आपले आजोबा हे काय झाले, आपल्या आधीची दुसरी पिढी झाली. हं मग असं आजोबा पंजोबा हे जे आहेत हे दुसरी तिसरी अशी ही पिढी काय जाणार, वाढत जाणार. त्यानंतर ना बघा, आपण स्वतः झाल्यानंतर आपला मुलगा हं हा काय येणार, आपल्या नंतरची पहिली पिढी, आपल्या नंतरची पहिली पिढी, याला काय म्हणायचं, नंतरची पहिली पिढी, पहिली पिढी. त्यानंतर ना नातू, नातू काय येणार, आपल्या नंतरची दुसरी पिढी. अशा ह्या पिढ्या काय होणार, वाढत जाणार. आपल्या नंतरची काय झाली, दुसरी पिढी झाली, आपल्या नंतरची दुसरी पिढी. हं? ह्या पिढ्या आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. तर बघा, आता आपण हे उदाहरण सोडवत असताना मेल म्हणजे जे पुरुष आहे त्याच्यासाठी काय वापरायचं आहे आपल्याला, प्लस हे सिम्बॉल वापरायचं आहे. हं? मेल दर्शवत असताना प्लस हे सिम्बॉल वापरायचा आहे आणि फिमेल याने स्त्री दर्शवत असताना आपण काय करायचं आहे, मायनस हे सिम्बॉल वापरायचं आहे, जेणेकरून आपल्याला पटकन ते उत्तर यावं यासाठी आपण काय करायचं आहे, मेलला प्लस आणि फिमेलला काय करायचं आहे, मायनस वापरायचं आहे.
आता आपण उदाहरणाद्वारे समजून घेऊया. फरजाना आणि तब्बू बहिणी आहेत. आलिम आणि अकबर काय आहेत? भाऊ आहेत. आलिमचा मुलगा तब्बूचा भाऊ आहे, तर अकबरचे फरजानाशी काय नाते आहे? बघा, फरजाना आणि तब्बू काय आहेत? बहिणी आहेत. फरजाना आणि तब्बू काय आहेत? बहिणी आहेत. बहिणी आहेत. मग आपण फिमेलसाठी काय मायनसचं सिम्बॉल वापरत होतो, म्हणून आपण इथं काय करायचं? मायनसचं सिम्बॉल वापरायचं. आलिम आणि अकबर कोण आहेत? भाऊ आहेत. आलिम आणि अकबर काय आहेत? भाऊ आहेत. हे काय आहेत? मेल आहेत. मग मेलला आपण कुठ कोणतं चिन्ह वापरतोय? प्लसचं, म्हणून इथं प्लसचं चिन्ह वापरायचं. हम्म आलिमचा मुलगा तब्बूचा कोण आहे? भाऊ आहे. आलिमचा मुलगा तब्बूचा कोण आहे? भाऊ आहे. हा कोण आहे? आलिमचा मुलगा आहे. आलिमचा मुलगा काय आहे? तब्बूचा भाऊ आहे. हा भाऊ आहे म्हणजे हा काय आहे? मेल आहे, म्हणून इथं काय केलं? प्लसचा सिम्बॉल. आता बघा, आलिमचा मुलगा तब्बूचा भाऊ आहे म्हणल्यावर तब्बूला आलिम कोण लागणार? वडील लागणार. काय लागणार? वडील. मग फरजानालाही कोण लागणार? आलिम वडील. म्हणजे हे काय झाले त्याचे? तिघांचेही वडील झाले. मग फरजानेने अकबरचं नातं आपल्याला विचारलंय. मग फरजानाला अकबर कोण लागेल? तर फरजानाला अकबर कोण लागेल? काका लागेल. कोण लागेल? काका. म्हणून आपला आन्सर काय आलं? काका. आन्सरमध्ये ऑप्शन नंबर ऑप्शन नंबर किती आला? तीन. ऑप्शन नंबर तीन काका. हे काय आलं आपलं उत्तर आलं. ओके, समजलं? चला आपण नेक्स्ट उदाहरण पाहू. कल्याणी ही वीणाची सासू आहे. कल्याणी ही वीणाची सासू असून वीणा ही अशोकची वहिनी आहे. वीणा ही काय आहे? अशोकची वहिनी आहे. धीरज हा सुदीपचा सासरा आहे. धीरज हा सुदीपचा सासरा असून अशोकचा एकुलता एक भाऊ आहे. तर कल्याणीचे अशोकचे नाते काय? बघा, वीणा, वीणाची सासू कोण आहे? कल्याणी. कल्याणी ही काय आहे? वीणाची सासू आहे. कल्याणी ही काय आहे? वीणाची सासू आहे.
कल्याणी काय आहे? वीणाची सासू आहे. हम्म तर बघा, अशोकची वहिनी कोण आहे? वीणा. अशोकची वहिनी कोण आहे? वीणा. अशोकची वहिनी कोण आहे? वीणा आहे. आता बघा सुदीप, हम्म सुदीप हा धीरजचा काय आहे? सासरा आहे. धीरजचा काय आहे? सुदीप काय आहे? सासरा आहे. हम्म आणि काय सांगितलंय? अशोकचा एकुलता एक भाऊ आहे. सुदीप काय आहे? अशोकचा एकुलता एक भाऊ आहे. म्हणजेच काय झाला? एकुलता एक म्हणजे वीणा ही काय झाली? वहिनी आहे त्याची. हम्म म्हणजे वीणाचा पती कोण झाला? सुदीप झाला. वीणाचा पती कोण झाला? सुदीप झाला. मग आपल्याला विचारलंय काय? अशोक आणि कल्याणीचं नातं काय? अशोक आणि कल्याणीचं नातं काय? आता वीणाची सासू कल्याणी म्हटल्यावर अशोकचे नाते कल्याणीशी काय असणार? म्हणजे वीणाची सासू कल्याणी म्हटल्यावर सुदीपची सुद्धा काय झाली? आई झाली. म्हणजे अशोकची सुद्धा काय झाली? आई झाली. काय झाली? आई. म्हणजे अशोकचं आणि कल्याणीचं नातं काय आलं? आई आलं. म्हणून आपला आन्सर काय आलं? आई. आन्सर काय आलं? आई. ऑप्शन नंबर तीन. ऑप्शन नंबर तीन. आणि उत्तर काय आलं आपलं? आई. उत्तर काय आलं आपलं? आई. ओके, समजलं? सी सी ई ने ए ची एकुलती एक नणंद आहे. सी ही बी ची आत्या आहे. डी हा सी चा एकुलता एक भाऊ आहे. तर ए आणि डी ची ए ही डी ची कोण? बघा, सी ही काय ए ची नणंद आहे. सी ही काय आहे? ए ची नणंद आहे. म्हणजे ए ही काय झाली? सी ची वहिनी झाली आणि सी ही काय झाली? नणंद झाली. हा, म्हणजे सी इथं काय आलं? मायनस आलं. हे सुद्धा काय आलं? मायनस आला. हम्म आता डी हा सी चा एकुलता एक भाऊ आहे. डी हा सी सी चा काय आहे? एकुलता एक भाऊ आहे. अं मग डी हा काय हा भाऊ आहे. म्हणजे ए चा कोण झाला? तो पती झाला. ए चा कोण झाला? पती झाला. बघा, डी सी चा काय आहे? भाऊ आहे. ए आणि ही ए काय आहे? नणंद आहे. हम्म डी काय झालं? प्लस आलं. डी काय झालं? प्लस झालं. आणि बी बी ची आत्या कोण आहे? सी आहे. बी ची आत्या कोण आहे? सी आहे. तर आपल्याला काय करायचं आहे? ए ही डी ची कोण लागते? आता ए ची नणंद सी आहे, सी चा भाऊ डी आहे, म्हणजे ए चा डी कोण होणार आहे? तर ए चा डी काय होणार आहे? पती होणार आहे. काय होणार आहे? पती. म्हणजेच डी ला ए कोण लागणार? पत्नी लागणार. डी ला को ए कोण लागणार? पत्नी लागणार. सी चा एकुलता एक भाऊ आहे, म्हणजे एकच भाऊ आहे तिला, म्हणजे तिला वहिनी सुद्धा काय असणार? एकच असणार. हम्म म्हणजे ए ही काय झालं? डी चा पत्नी लागणार. ए ही काय डी ला काय लागणार? पत्नी. आन्सर काय आलं आपलं? पत्नी. ऑप्शन नंबर तीन काय आलं? पत्नी. समजलं? चला नेक्स्ट उदाहरण. ए हा बी चा भाऊ आहे. ए हा बी चा भाऊ आहे. बी ही सी ची मुलगी आहे आणि डी हा ए चे वडील आहेत. मग त्या सी चा डी सी संबंध काय? सी चा डी सी संबंध काय हे आपल्याला काय करायचं आहे? काढायचं आहे. बघा, ए हा बी चा काय आहे? भाऊ आहे. ए हा बी चा भाऊ आहे. ए हा बी चा भाऊ आहे म्हणजे ए प्लस आलं, बी चा आपल्याला अजून लिंग समजलं नाही. ए हा बी चा भाऊ आहे. बी ही सी ची मुलगी आहे. बी ही काय झाली? सी ची मुलगी आहे, म्हणजे बी ही मायनस आहे. सी ची काय आहे? ही मुलगी आहे. सी ची मुलगी आहे. डी हा ए चे वडील आहे. डी हा काय आहे? ए चे वडील आहे. डी हा ए चे वडील आहे. सी ही ए ची, बी ही सी ची मुलगी आहे, म्हणजे सी हे काय झालं? मायनस झालं. हम्म मग सी आणि डी चा संबंध काय? सी चा डी सी संबंध काय? आता मला सांगा, ए आणि बी काय आहेत? बहीण भाऊ झाले. ए आणि बी काय झाले? बहीण भाऊ झाले. ए हा भाऊ आहे, बी काय बहीण आहे. तर ए चा वडील डी आहे आणि बी ची आई सी आहे. म्हटलं डी आणि सी चं नातं काय असणार? पती पत्नीचं नातं असणार. काय असणार? पती पत्नीचं नातं. काय असणार? पती पत्नीचं नातं. मग सीचं डी सी नातं काय असणार आहे? पत्नीचं. सीचं डी सी नातं काय असणार आहे? पत्नीचं. म्हणून आपला आन्सर काय आलं? ऑप्शन नंबर दोन पत्नी. ऑप्शन नंबर दोन पत्नी. इथपर्यंत समजलं? Thank you.